आम्ही जातो आता गणपती बाप्पाची मूर्ती बघण्यासाठी. रडतो कशाला? अरे ओरडत नाही तुला मी सांग. टेम्पोची सवय जाणार नाही ना. आम्ही जातोय फ्रायडे मार्केटमध्ये. आपल्या घरी गणपती येणार आहेत, त्यासाठी शॉपिंग करावं लागेल. पण हा रस्ता बघा कसला भारी वाटतोय, असं वाटतंय कोकणमध्ये फिरतोय. आणि असं बघायला गेलं तर की हा सुद्धा आपला palghar पट्टा सुद्धा कोकणमध्ये काउंट केला जातं. खूप भारी वाटतं या रस्ता तर मला खूपच आवडतं. प्रिंट काढून आणले होते आणि ह्यानी नक्षीने बघा काय केलं, सर्व प्रिंट किती गेले सकाळपासून? 1 2 3 4 3 झाले. हां 4 4 केले सकाळपासून. सकाळपासून तो 6:30 वाजला उठल्यापासून तो स्केचिंगच्या मागे लागला ना.
झोपलं पण नाही.
झोपला पण नाही तू? मग झोप आता बस. चल, किती करणार तू पेंटिंग ते? हे तू केलं ना सर्व?
आपण शोधलं तर भेटतच नाही.
हा मग आता सर्व एकत्र कर, चल कर एकत्र, उचल पेपर एक एक करून ना.
कसं करू? मला नाही भेट.
उचल, असं बॅड बॉय नाही करायचं, गुड बॉय ना. चल उचल, आपण ठेवू व्यवस्थित. चल. अरे रडतो कशाला? अरे ओरडत नाही तुला मी सांगतोय, उचल फक्त. काय
बिचाराचा मूड एवढा चांगला होता.
चांगलंच मूड आहे माझ्या. मी सांगतोय तुला, ओरडत नाहीये. असं कचरा नाही करायचं ना, बाबा बोलतात गुड बॉय ना. बाबा बोलतो की असं चांगलं नाही वाटत म्हणजे ते. हा नको तुझं, चल. I no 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 Nakshu मारे मारा. I no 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 Nakshu हा इकडे कुठे? नक्षू मारला नक्षूने. कोणी मारला? तू मारला? खरं बोल, कोणी मारला? तू मारला? <laughs> बाई सावकाश घेऊन जा रे बाबा. <laughs> त्याला तर ही त्यांनी युतूवाला गाडी गेला. डायरेक्टली स्ट्रेट घेऊन जा, डायरेक्टली जा. टेम्पोची सवय जाणार नाही ना. मिरर दिला एवढा, सेन्सर दिला एवढा तुला, टेम्पो चालवणार रे तू. काय युतू, त्याला टेम्पो ते चालवणार तू. चला आता आम्ही जातोय फ्रायडे मार्केटमध्ये. आपल्या घरी गणपती येणार आहेत, त्यासाठी शॉपिंग करावं लागेल. तर त्यासाठी मी आणि कोणी जातोय. आणि पाऊस पण येतोय. पाऊस असल्यामुळे आज फ्रायडे मार्केट तर गर्दीसुद्धा नसेल असं मला तरी वाटतंय. सर्व बंद बंद असणार. जिकडे काही काही थोडे थोडे वस्तू जे भेटेल ते घेण्याचा प्रयत्न करेल, कारण की हा एकच फ्रायडे भेटतो मला. नेक्स्ट फ्रायडेला मी ऑफिसला असेल, त्यानंतर फ्रायडे मार्केट भेटणार नाही आहेत. तर चला बघूयात आपण फ्रायडे मार्केटमध्ये आज काय काय आलेत. गणपतीचं शॉपिंगसाठी आपल्याला काय काय भेटतंय. बघा हा आहे palghar चा फ्रायडे मार्केट. पूर्ण रिकामी आहे, पूर्ण रिकामी आहे. एवढं कधीच रिकामी नसतो. I think तरी पाऊस पण पडतो ना, त्यामुळे आज कोणीच नाही आहे. आणि 15 ऑगस्ट सुद्धा आहे, कोणीच नाही आज. ठीक आहे, हे घेतलं ना आपण. चांगलं वाटत पण. चल.
आता पिंकवाले आहेत ना ते आम्ही घेतलेत, दोन घेतले. ती 150ला घेतले ना म्हणा, त्यातले 150ला दोन का 150ला एक? 150ला दोन घेतले ते. हां मग ठीक आहे, 150ला दोन घेतले आम्ही ते. तुझं घ्यायचा विचार करतो मी, जे आपल्या टेबलच्या समोर ठेवण्यासाठी बाप्पांच्या मूर्ती साईडला. पण ह्यातला कोणता कलर घ्यायचा? ब्राऊन आहे, ब्लू आहे आणि व्हाईट सुद्धा आहे. बाईक हे कसं फुल एक हे कॉम्बिनेशन आवडलं होतं ह्यामध्ये ठेवण्यासाठी. आणि रेडवाला पण चांगलं वाटतंय, पण एवढा महाग बोलतो ना. हे फ्लॉवर्स हे आहेत दोन 400 रुपयाला, तर म्हणून आम्ही हे कॅन्सल करतोय. फक्त हा जो स्टँड दिसतोय तो आम्ही स्टँड घेतोय फक्त. आता 300ला आम्हाला पडले दोन. घेतले आम्ही आता. आणखी ते फुलांची माळ घेतलेत आणि आणखी आम्ही फुलांची माळ शोधतोय, जास्त मोठीवाली अशातली पाहिजे, पण जरा जाळीवाली पाहिजे आम्हाला. हा ही चांगली वाटते बघ, चांगली वाटते ना किंवा ही एक चांगली वाटते आम्हाला ही माळ. 100 का एक देता नाही हम लोग को, 3 चाहिए हम लोग को. पण हे मस्त घेतात. आम्ही आता हे घेतोय एक बाप्पांसाठी शॉप. 3 देना 3. आणि और इसमें बड़ा वाला आएगा, मोटा वाला आएगा ना, तब तक के लिए ये देना हम लोग को. मस्त वाटतं, एकदम स्वस्त आहे, जास्त महाग सुद्धा नाही. 100 रुपयाला मला एक हार भेटलाय. हे बघा प्लास्टिकचे आहेत, पण ते बघण्यासाठी मस्त वाटत आहे. हे दुकान आहे इथे palghar मध्येच, छान आहे सर्व फुलं वगैरे खूप स्वस्तमध्ये आहे तिकडे मार्केटमध्ये. तुम्ही येणार ना तर इकडेच तुमची प्राइस येऊन इकडे विचारा एकदा, खूप छान आहे. हे सुद्धा खूप स्वस्तमध्ये आहेत सर्व. खूप सारे फुलं आहेत, खूप सारे आहेत, खूप जास्त आहेत. म्हणजे मला तर वाटते palghar मध्ये ह्याच्यापेक्षा बेस्ट तुम्हाला शॉपिंग कुठेच भेटणार नाही गणपतीसाठी तरी. हे तोरण घेतले दोन, त्यानंतर हे हार घेतलेत, 3 घेतलेत आणि स्टँड घेतलेत. अजूनपर्यंत तर शॉपिंग करायची आहे, तर ते बघावं लागेल काय काय काय. हा गणपती बाप्पांची डेकोरेशनची, बाप्पा येतो ना, गणपती बाप्पा येणार ना आपल्या घरी.
शॉपिंग म्हणजे जुजूमध्ये जुजूमध्ये
हा झुडिओमध्ये नाही आहे गणपती बाप्पाची शॉपिंग, झुडिओमध्ये नाही भेटत बेडा. तर अशी शॉपिंग करायची आम्हाला लहान लहान गोष्टींची. तर त्या 3 वस्तू आम्ही घेऊन आलेत. तर आणखी बाकीची वस्तू आम्हाला कुठे भेटतील, कसे भेटतील ते आम्ही शोधतोच आहे. तर आज फक्त आम्हाला एवढंच हे 3 गोष्टी आवडलेत, छान आहेत. हे बघा, हे हार तर खूपच मस्त आहेत. नाही ना, हां भेटायला आहे ते.
ते बद्रा कलर आहे, बद्रेला आहे. हा कसा काय?
ओके. जस्ट आम्ही शुक्रवारच्या बाजारातून आले शॉपिंग करून, थोड्याफार वस्तू घेऊन गणपती बाप्पांची. आणि बघ जेवायला बसलाय. मला का वाटलं होय, आता हसतं काय बोल, म्हणजे काय माझी काय व्हॅल्यूच नाही आहे. तू एकटं एकटा घे. तर 5 वाजून 50 मिनिट झालेत. आम्ही जातो आता गणपती बाप्पाची मूर्ती बघण्यासाठी, कारण की आम्ही आज दुपारी शॉपिंग केली फ्रायडे मार्केट असल्यामुळे. तर आता संध्याकाळ झालं आहे, तर म्हटलं आता जाऊन एक बाप्पांची मूर्तीसुद्धा आपल्याला सिलेक्ट करायची आहे, आम्ही त्यासाठी जातो आता. आणि आज सकाळपासून रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. आता हे छोटेवालेच आहेत फक्त.
ये भाई आने तुम्हारा माल.
एक फुटामध्ये.
हा.
ही पायनाबाल आहे.
अच्छा.
Then Lakshmi Ganesh आहे, एक दंत चरणपूजन आहे आणि एक ही वाली आहे.
ओके.
या ही 1.25 फूट आहे, या दोन 1 फूट आणि प्लस बनवतात, बट तुम्ही खूप उशीर झाला. तर ॲटलिस्ट तुम्ही 20 दिवस आधी जरी आले असते ना.
हो ना. अच्छा.
कारण कसं आहे, कपड्यांची एक टार्गेट असतो, त्या टार्गेटच्या वर करत नाही, कारण नंतर मग ते प्रॉब्लेम होते ना करायचा करताना. कारण ते एक एक मूर्ती 3-3 4-4 तास घेतात, कारण ते स्टेपल वगैरे सर्व करायला लागते, खूप टाइम.
ओके ओके ओके. इथे आलेत, पण आता इकडे 1 फुटाच्या खाली 4 ते 5च मूर्ती आहेत. आता आम्ही दुसऱ्या मूर्ती बघूयात. खूप साऱ्या आहेत, पण सर्व फुल झालेत. आम्ही खूप लेट झालो आहेत. अच्छा.
ही वाली आहे, कृष्णबन्सी आहे, त्यांनी जास्वंद टिटवाळा आहे, ही जास्वंद टिटवाळा आणि ते गजगणेश आहे,
ओके. आणि कोणती आहे? ओके. गणेश.
ब्राह्मणासन आहे आणि गजगणेश आहे असं ते म्हणतात. पेशवाई मूर्ती आहे, पुणेरी पॅटर्नमध्ये.
खूप साऱ्या मूर्त्या आहेत इकडे, पण सर्वच मूर्त्या फुल आहेत. आता आम्हाला 2-3 ऑप्शन दाखवलेत त्यांनी, पण इकडे आता सर्वच मूर्त्या फुल आहेत आणि एकात दोन आहेत तिकडे ऑप्शन्स. तर आणखी palghar मध्ये 2-3 ठिकाणी जाऊन फिरून बघूयात आपण, आणखी कुठे चांगली भेटते ते. कोणती? हो ना, ती पण मस्त वाटते बघ, छान वाटते. हो, एकदम मस्त वाटते. दोन ठिकाण, दोन शॉपमध्ये जाऊन आलेत. ह्या शॉपमध्ये पण अवेलेबल नाही आहेत, कारण की मला तरी वाटतं आम्ही खूप लेट झालेत मूर्ती बघण्यासाठी. तर आता आणखी palghar मध्ये आणखी तसे 4-5 कारखाने आहेत, तर आता आम्ही तिकडे पण जाऊन एकदा चेक करतो. आता इथे आलेत आम्ही आता त्या रिलायन्सच्या समोर, पण हे सुद्धा आता बंद आहे. इथे सुद्धा खूप मूर्ती आहेत. आता ह्या मूर्तीपैकी किती मूर्ती फुल आहेत माहिती नाही आपल्याला, पण आता कळत नाही यार, पण आपलं धावपळ होणार आपली मूर्ती शोधण्यात. इथे सुद्धा चेक केलं, तिथे सुद्धा अवेलेबल नाही आहेत. 3 ठिकाणी फिरलेत, आता चौथ्या ठिकाणी गणेश कुंडच्या इथे, गणेश कुंडकडे आहे बहुतेक तरी, तर तिकडे जाऊन सुद्धा आम्ही चेक करतो आता, बघूयात. त्या माईक चालू आहे ना, चालू आहे. कधी काय होतं, हा माईक बंद असतो आणि मी बडबड करत असतो.
हे सजून घ्या, त्याला फेटा करून बघ, त्याला ग्रीन सूट.
ते पण इथे सुद्धा पाहिले मूर्ती, इथे पण छान छान मूर्ती आहेत, पण ठीक आहे. चौथा शॉप झाला, अजून परत एखाद दोन शॉप सुरू आहेत, मग ठरवूयात आम्ही कुठून मूर्ती घ्यायची फायनल ते. 6:35 झाले, 11 वाजलेत आणि आम्ही आत्ता जस्ट मूवी बघून घरी आलेत. नरसिंहा मूवी बघायला गेले होते. नक्ष काय करतोय? पेंट करतोय, पेंट कलर भरतोय. कसं वाटलं मूवी नक्ष तुला? चांगला होता ना? आवडला ना? मजा आली. एवढं छान मूवी आहे ना, प्रत्येकाने मूवी बघायला पाहिजे हा, आणि स्पेशली लहान मुलांनी तरी मूवी बघायला पाहिजेच पाहिजे. अरे बापरे, पूर्ण भिजले पावसात, तर सर्दी पकडली असं वाटते मला. तू पण भिजला नाही ना? तर भूक लागली आहे म्हणून मस्त काहीतरी सँडविच बनवते, दाखवतो तुम्हाला. हा ना, सँडविच बंद आहे ना? 12:53 झाले. रोज मला 1 2 1 2 वाजतच आहे. आता फक्त ही जी व्हिडिओ शूट करतोय ही त्या व्हिडिओमध्ये अपलोड करून लगेचच रेंडर करून मी आज झोपणार आहे. खूप हालत खराब झालं आहे. मी आज एका दिवसात 2 व्हिडिओ अपलोड केले आहेत. एक तर 13 डेज व्लॉग, 15 ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही मराठी स्कूलमध्ये गेले होते, तो सुद्धा व्लॉग अपलोड केला आहे. त्यावर सुद्धा मला खूप साऱ्या कमेंट्स आले आहेत. ज्यांनी सुद्धा कमेंट्स आले त्यांना खूप खूप धन्यवाद माझ्याकडून. असेच तुम्ही मला सपोर्ट करत राहा, सहकार्य करत राहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.